पुढची बातमी, जळगावमध्ये शेतकरी जनआक्रोश मोर्चाचं निवेदन घेण्यात जिल्हाधिकारी बाहेर न आले, त्यामुळे बच्चू कडू आक्रमक झाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर पोलिसांनी अडवलं, मात्र बच्चू कडूंनी जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट उघडून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेश केला. तर बच्चू कडूंनी आक्रमक भूमिका घेतली, त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. एक शेतकऱ्यांविषयीचं निवेदन घेऊन बच्चू कडू हे गेलेले होते, मात्र हे निवेदन घेण्यासाठी जिल्हाधिकारी आले नाही आणि त्यानंतर बच्चू कडू या ठिकाणी आक्रमक झाले. तर ही दृश्य आपण बघू शकतो, जळगावमधली ही दृश्य आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. जळगावमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गोंधळ पाहायला मिळाला, कारण बच्चू कडू जेव्हा निवेदन घेऊन आलेले होते त्यावेळेला हे निवेदन घेण्यासाठी जिल्हाधिकारी आले नाही आणि त्यानंतर बच्चू कडूंनी गेट उघडून आतमध्ये प्रवेश केला. पाहूयात पुढची बातमी. हैदराबाद गॅझेटियर संदर्भातला GR निघाला आणि जरांगेंसह त्यांच्या समर्थकांनी गुलाल उधळला. हैदराबाद गॅझेटियरनुसार नोंदी असलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यासंदर्भात हा GR होता. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधत आज कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. अजित पवारांनी बीडमध्ये कुणबी जात प्रमाणपत्राचं वाटप केलं, पण केवळ पवारांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं असं नाही, तर मंत्री नरहरी झिरवळ, प्रताप सरनाईक आणि शिवेंद्र राजे भोसले यांनी सुद्धा कुणबी प्रमाणपत्र वितरित केले. मराठवाड्यामधील बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली जिल्ह्यातील कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटपास सुरुवात झाली आहे.
खूप खूप आभारी आहेत. एक 70 वर्षापासून जो आमचा अधिकार असून आम्हाला जो अधिकार मिळत नव्हता तो आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळे आज आम्हाला आमच्या कदमवाडी तालुका जिल्हा बीड या गावासाठी एक आनंदाची बातमी की 5 कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेलं आहे.
माझ्या या पुढील वाटचालीसाठी मला याचा नक्की उपयोग होईल. माझ्या फीसमध्ये मला सवलत मिळेल. तर याचे मी पूर्ण श्रेय मनोजदादा जरांगे पाटील, महाराष्ट्राचे राज्य सरकार आणि बीडच्या प्रशासनाला देते.
एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते मराठवाड्यातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं आहे, मराठ्यांना हे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं, तर दुसरीकडे त्यांच्या पक्षाचे मंत्री छगन भुजबळ यांनी मात्र वेगळा सूर आळवलाय.
अशा रीतीने जर चुकीची प्रमाणपत्र किंवा फेक किंवा ओव्हर रायटिंग असलेली अशा प्रकारचे जर काही दस्तावेज जर सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू. तर ठीक आहे ना, आता दिली तर आम्ही कारवाईसुद्धा करू आणि कोर्टातसुद्धा आम्हाला त्याचा फायदा होईलच.
आणि जर ते खोटे आढळून आले तर प्रमाणपत्र घेणाऱ्या व्यक्तीसुद्धा सजेची तरतूद आहे आणि प्रमाणपत्र देणाऱ्या व्यक्तीसुद्धा सजेची तरतूद आहे, दोघांनाही सजा होऊ शकते. आणि त्याच्यामुळे ज्याच्याकडे कुठलाही पुरावा नाही अशा प्रकारचं कृत्य कुठलाही प्राधिकृत अधिकारी करेल हे मला योग्य वाटत नाही.
तर या सगळ्यांमध्ये मराठा आंदोलनकर्ते धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या मनोज जरांगे पाटलांनी आता नवीन घोषणा केली आहे.
यावेळेस काही करू फडणवीस साहेब मराठ्यांशी दगा करतील म्हणून नसता राजकीय करिअर खलास. समाजापेक्षा मोठा कुणी नाही. भाजप नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, शिवसेना नाही, काँग्रेस नाही, बेसराम नाही, जातीपेक्षा मोठं कुणी नाही. हे एकदा सुईला लागलं मराठवाड्याचं गॅझेटियर आणि पश्चिम महाराष्ट्राचं गॅझेटियर एकदा सुईला लागलं, एकदा दिल्लीला जाऊ. काही नाही, आपलं आनंदाचा सोहळा, आनंदाचा सोहळा. अरे बघायला पाहिजे की नाही रे?
एकीकडे नोंदी सापडलेल्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र वाटप केलं जात आहे, तर दुसरीकडे हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये ओबीसी बांधवांनी भव्य मोर्चा काढला. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघाला. मराठा आरक्षणासंदर्भातल्या नव्या जीआरच्या मुद्द्याविरोधात हा निषेध मोर्चा काढण्यात आला.
हा तालुक्याला जर 1 लाखापेक्षा जास्त माणसं जमा होत असतील तर मग मुंबईला महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामधून किती लाख लोक येतील याचा फक्त मुख्यमंत्री महोदयांनी विचार करावा. आमचे पहिल्यांदा 59 लाख कुणब्यांच्या नोंदी रद्द करा आणि आताचा जो हा काळा GR काढलाय तो आज मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त आम्ही एल्गार पुकारून सांगतोय की हा GR पहिला रद्द करा, नाहीतर तुम्ही आमच्या घरी, आमच्या दारी, आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरती मत मागायला यायचं नाही. आम्ही क्रांती घडवू.
पाहूयात पुढची बातमी. गेल्या 40 वर्षांपासून बीडकरांनी पाहिलेलं स्वप्न अखेर सत्यात उतरलंय. त्यामुळे अहिल्यानगर ते बीड प्रवास आता रेल्वेतून करता येणार आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी अहिल्यानगर ते बीड रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री पंकजा मुंडे, खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह बीड जिल्ह्यातील सर्वच आमदार उपस्थित होते. हा सोहळा राजकीय टोले आणि श्रेयवादाच्या फटाक्यांनी गाजला. व्यासपीठावरून भाषण करणाऱ्या सर्वच राजकीय नेत्यांनी बीड रेल्वेच्या आठवणींना उजाळा दिला.
बीडकरांना आठवत असेल, कितीतरी निवडणुका आल्या, कितीतरी निवडणुका गेल्या, कितीतरी खासदारकीच्या उमेदवारांनी सांगितलं तुम्ही मला निवडून द्या, मी रेल्वे चालू करतो, पण काही रेल्वे चालू झाली नाही.
मी श्रेयाच्या विषयामध्ये जाणार नाही, कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून 5 वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार आहे. मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. 10 वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, हा सुवर्ण योग आहे. त्यामुळे जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे. आणि त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत. नुसते दादा पालकमंत्री आहेत याचं काही महत्त्व नाही, दादा वित्तमंत्री आहेत. त्यामुळे सर्वांनी दादा थोडं तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही, पण तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्ती द्या.
कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, इथल्या विकास कामाला निधी कमी पडून दिला जाणार नाही, हे देखील अर्थमंत्री म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. फक्त आपण चांगल्या सवयी लावा. आत्ता पाऊसकाळ चांगला झालाय. कालच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, कुठेही माझा बळीराजा, कुठेही माझा शेतकरी हा अडचणीत येता कामा नये, ताबडतोब पंचनामे करायला सांगितलेले आहेत.
तर या कार्यक्रमात मंत्री पंकजा मुंडे आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्यातही शाब्दिक टोलेबाजी रंगली.
मी श्रेयाच्या विषयामध्ये जाणार नाही, कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून 5 वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार आहे. मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. 10 वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले.
आणि आज जो टप्पा आहे तो अंमळनेर तो बीडचा आज कंप्लीट होऊन आपल्याला पूर्णत्वात गेलेला दिसतोय. बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय, ज्या दिवशी शपथ घ्यायच्या अगोदर पण रेल्वेच्या बैठका लावायचं काम केलं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलं, त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय.